हल्ला केला असा दिसतोय कारण जी घटना घडली आठवड्याभरापूर्वी त्याची आरोपी सगळे अटक झाले होते गाव सगळे एकोप्याचं आहे मी त्या गावातल्या काही लोकांना संपर्क केलेला काल हिंदूंना केलेला मुस्लिमांना सुद्धा केलेला गाव एकोप्याचा असताना परवाच्या दिवशी काही नेते गेले उत्साही आणि या ज्या पद्धतीनं भाषण केलं तसं त्या गावाची ती परंपरा नाही आहे तसं असताना जाऊन काही लोकांनी हे केलं आणि काल अचानक बाहेरील बाजार होता गावातला बाहेर गावाहून आलेले दोन चारशे लोकांनी त्या गावामध्ये उन्माद मांडला सगळा अक्षरशः गावातल्या लोकांची साथ असेलच कारण गावातल्या लोकांच्या साथ असल्याशिवाय बाहेरचे लोक असं काही करू शकत नाही परंतु विषय संपलेला असताना उकरून काढला गेला आणि त्याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांची भाषणं कारणीभूत आहे जे कोणी एक स्टेटस ठेवलं होतं एका मुलाने स्टेटस ठेवलं होतं हे स्टेटस या घटनेशी संबंधित तसं नव्हतं म्हणता येईल जी घटना कुठेतरी उत्तर प्रदेशमध्ये घडली त्याच्या संदर्भात त्याने स्टेटस ठेवलं आणि त्याच्यावरून एवढा मोठा उन्माद आणि मी आम्ही नेहमी नेहमी सांगतो की निवडणुका जवळ आल्या की अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिम दंगला दंगली घडवण्याचं षडयंत्र यांचं असतं <coughs> दुर्दैवानं पोलीस याला बळी पडतात कारण परवा असे सगळे माथे भडकव भाषण झाल्यानंतर काल गावात योग्य बंदोबस्त असायला पाहिजे होता परंतु हा ठेवला गेला नाही परिणामी दंगल घडली यवत गाव तसं पाहायला गेलं तर असं दंगलीसाठी किंवा जातीयवादासाठी बिलकुल याची ओळख नाही आहे मी सगळी माहिती घेतली कोणीतरी जाणीवपूर्वक कोणीतरी काय म्हणजे जे, जे सत्ताधारी लोक आहेत त्यांनीच जाणीवपूर्वक ही दंगल घडवलेली स्पष्टपणे दिसतंय राजन बिशाऱ्यांनी दे, काय होती त्यांचं म्हणणं बरोबर आहे त्याला आम्ही सुद्धा कित्येक वेळेस बैठकांमध्ये वेगवेगळे बसलेले असताना त्यांचे वक्तव्य ऐकलेले आहेत ते काय भावना होती त्यांची सद्भावना म्हणता येईल त्यांना काय होती माहिती आणि शिंदेना सुद्धा या गोष्टी माहितीये परंतु आता आडलेले नडलेले एकत्र आहेत काय काय विचार पुण्यामध्ये बोलताना ते असं म्हटले की पुण्यामध्ये गुंडशाही सुरू आहे व्यापाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात दबाव आणला जातोय कोणाची गुंडशाही ते एकदा स्पष्ट झालं पाहिजे कोणाची गुंडशाही आहे हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे पुलीस तुमच्या हातात आहे सत्ता तुमची आहे खासदार तिथं तुमचे आहेत आमदार तिथं तुमचे आहेत मंत्री केंद्रात तुमचे आहेत राज्यात तुमचे मग दबाव कोण आणतं किंवा या दबावाला सपोर्ट कोण करतं हे स्पष्ट झालं पाहिजे उगाच दबाव आहे गुंडागर्दी कर आहे करणारे तुमचेच लोक असं माझं स्पष्ट मत त्यांनी एक विशेष शब्द वापरला आहे राजकीय दादागिरी दादा पण स्पष्टपणे दादांना बोललेले ते बाकी काय बोललेले कारण मी ऐकलं त्यांचं वक्तव्य ते काही लोक भले दादागिरी करत नसेल पण दादागिरी सारखं त्यांचं वक्तव्य असं ते बोलले याचाच अर्थ चंद्रकांत दादा तर साधे सरळ व्यक्ती आहे दुसरे दा दादाच उरतात म्हणजे दादांना ते बोललेले उद्योग जगतामध्ये सुद्धा पुण्यामध्ये दादागिरी वाढल्याचा आरोप होतोय बरोबर आहे पुण्यामध्ये चाकण असेल रांजणगाव असेल आता हा जो पुरंदर वगैरे यवत हा ह्या पट्ट्यात असेल जे जे जिथं जिथं अशा पद्धतीनं उद्योगधंदे आहेत तिथे जे दादा गिरी शब्द वापरतात खरोखर ही दादागिरी चालते कित्येक संभाजीनगरच्या उद्योजकांनी मला तिथल्या एक एक कथा सांगितलेली आहे की एखाद्याने भूमिपूजन करायला सुरुवात केली तरी तिथपासून गडाईचा बोर्ड लावलेली गाडी तिथे येते मग काय काय, काय करते शेवटपर्यंत म्हणजे अक्षरशः दबावाली दबाव काम दबावाखाली काम करावं लागतं असं वातावरण कुठंच नाही आम्ही महाराष्ट्रात फिरतो असं पुण्याच्यामध्ये जे वातावरण आहे दादागिरीचं असं कुठंच वातावरण नाही मुंबईमध्ये सुद्धा नाही आहे ठाण्यामध्ये सुद्धा नाही संभाजीनगर मध्ये नाही नागपूरमध्ये नाही पण पुण्यात आहे नाना पटोले हे उलट्या खोकरीचे आहेत असं एकमेकांचे जवळचे आहेत ते मला तर जास्त त्याचं ज्ञान नाही चंद्रपूरचे भाजपचे आमदार किशोर यांनी काँग्रेस त्याला विरोध करत की आईचं नाव राजकारणात कशासाठी मला काय तिथला स्थानिक विषय आपल्याला काय जास्त आज रोहिणीकडचे असं म्हणाले की जे सरकार विरोधात बोलतं त्याला टार्गेट केलं जाते हे काय सत्यच नाही एकनाथ खडसे साहेब सातत्यानं हनी ट्रॅप विषय बोलायला लागल्यानंतरच रोहिणी खडसेंचे जे पती ला, आहेत खेवलकर यांच्याविषयी ट्रॅप लावला पोलिसांना एवढं ट्रॅप इथं कोट्यवधी रुपयाचे येत आहे त्या अदानीच्या बंदरामधून कोणी बघत नाही त्याला गावोगाव आता सगळं पोहोचलेलं आहे जे काय पकडलं गेलं ते कोकेन असेल ड्रग्ज असेल तिथं दाखवलं गेलं दोन ग्रॅम दोन झिरो झिरो सेवन काहीतरी आता दोन बिंदू दोन पॉईंट वर जास्त असतं म्हणून गुन्हा वेगळा दाखल होतो दोनच्या आतमध्ये असं गुन्हा सिरियस दाखल होत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं आयडिया वापरल्या जातात मला असं वाटतं रोहिणी खडसे बोलतात हे सत्य बोलत आहेत हो येत ना नाही नाही सामील असत पण त्यांच्या बंदरातून येतात ना त्यांनी जे बंदर आहे गुजरातचं तिथूनच सगळ्यात मोठं येतं आपल्याकडे आफीन असेल पोफेन असेल वगैरे ड्रग असेल हे सगळ्यात जास्त त्या बंदरातून येतात थोडक्यात गुजरातमधून थो मधून येतात मोठ्या प्रमाणात सावरकर ते दादरचं घर त्याला राष्ट्रीय संग्रहालयक आहे आणि तशा पद्धतीची मागणी होती तुमची ही मागणी दोन हजार बारा ची मागणी आहे दादरचं सावरकरांचं घर आता ले है, है <laughs> अधी अधी ते जेव्हा करण्याची वेळ आली तर दोन हजार बाराच्या मंत्रालयाच्या आधी सगळे डॉक्युमेंट जळ आलेले त्यामुळे घर कोणाचा ह्याच्यावरच वाद निर्माण होतो सदावर काय एवढी राज साहेब किंवा बोलावं असं मला नाही वाटत सदावर राज्यातलं विरोधी पक्ष प्रभावहीन झालेला आहे असं मेसेज आता पसरलाय आहे कारण अधिवेशनामध्ये घोटाळे त्याच्यानंतर हे कोकाटे हे सगळं झालं कुठली कारवाई झाली नाही काही विरोधी पक्ष काय झाला नाही मग यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये किंवा काही घोटाळे व्हायचे काळातला विरोधी पक्ष हा तेवढ्याच ताकदीने उभं राहायचं आणि ते मंत्र्यांचे राजीनामे किंवा त्याच्यावर कारवाई काहीच होत नाही मी आता सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आताच्या घडीला आहे जो मंत्री रम्मी खेळताना दिसतो त्याला सुद्धा संरक्षण हे सरकार देतं या सरकारलाच लाद, लाद राहिलेली नाही शरम राहिलेली नाही विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं निश्चित या सगळ्या भूमिकेला विरोध केला काय आमच्या हातात आहे का राजीनामा किंवा राज्यपालाला राज्यपालाकडून ऑर्डर काढणं हे सत्ताधारी पक्षाच्या हातात ज्या पाहिजे त्या भूमिका रस्त्यावर आंदोलनं केली आम्ही सभागृहात विषय मांडले रोज तुमच्या माध्यमातून विषय मांडतो आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं ताकदीनं काम करतो असं नाही सत्ताधारी गेंड्याच्या कातडीचे झाले आधीचे सत्ताधारी संवेदनशील होते आताचे सत्ताधारी संवेदनशील नाही त्यांना काय वाटलं मला सांगा मुख्यमंत्री काय करतात दररोज काय भूमिका घेतात नाराजी तीव्र नाराजी कारवाई करू तीव्र कारवाई करू सहन केलं जाणार नाही माफी नाही याच्याशिवाय काय कारवाई काहीच नाही ना आणि म्हणून एकीकडे मुख्यमंत्री फार मोठ्या साधन सुशितेच्या गोष्टी करतात पण त्यांचे मंत्री काय करतात सभागृहात रमी खेळतात नोटाचे सिगरेट ओढत नोटाचे बंडल घेऊन इथं बसतात एक डान्स बार चालवतो हे प्रकार आता महाराष्ट्रात आधी असे लाज नसणारे शरम नसणारे मंत्री आधी होते का तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे ना शिवाजीराव पाटील निलंगीकरण नुसता आरोप झाला मुलीच्या मागच्या प्रकरणात तर त्यांनी राजीनामा दिला होता दिला होताच ना आता तर किती आरोप रोज होतात यांनी तर महाराष्ट्र लुटायला सुरुवात केली एवढ्या सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष मांडतो हो। यांच्या परिणामात जनता याला योग्य तो उत्तर देईल धन्यवाद थँक्यू त्या कारखान्यावर अहमदनगरच्या पोलिसांनी चापाटा केलाय कसं होत यापूर्वी मध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅक त्याच मध्ये आता बनावर तोटाचा कारखाना सापडतोय बाहेरच्या जिल्ह्यात पोलिसात आपल्या पोलिसांचा अपयश आहे संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले जबाबदारीनं आरोप मी करतो सुस्तावलेले आहेत दिवसा खून पडतात ड्रग्ज व्यवसाय चालू आहे जुगाराचे अड्डे चालू आहे पोलीस कशात गुंतलेले वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे तर याची जागा ताब्यात घेऊन दे त्याची जागा ताब्यात घेऊन दे सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा त्यांना कारवाई नाही करायची विरोधी पक्षाचे एखाद्याने केले तर त्याला कार त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात आम्हाला नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकवड टिचून तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे ते दीपके यांचा ड्रायव्हर काही काही झालंच नाही त्याच्यात काही तुम्ही पाठपुरावाय काय नाही त्याच बोलल्या जात आहे महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य नाट्य प्रयोगातून निमंत्रण पत्रिका सुद्धा गुजराती छापलेली आणि गुजराती नाट्याचा प्रयोग सुद्धा होणार हे पहा शिवसेनेनं भाषा जे त्रिभाषा सूत्र आहे याला विरोध केलेला आहे पहिलीपासून हिंदी आणि याच्यात गुजरातीचा कोणताच संबंध येत नाही त्याच्यामुळं गुजराती बांधवांनी काही केलं असेल तर त्याला काही विरोध करण्याची का आवश्यकता असं मला मुलीच वाटत नाही ज्याची त्याची भाषा त्यांनी बोलावी पण महाराष्ट्रात मराठी हा आपलं धोरण आहे आणि त्याच्यामुळं गुजराती भाषा अन्य भाषा पण कोणत्याही भाषा जर स्वतःच्या भाषा विकासासाठी ऐक आणखी काही कोणत्या गोष्टी करत असेल तर त्याला काही विरोध असायचं कारण नाही त्याला काही राजकारण राजकीय रूप देण्याचं कारण नाही हे भाजप सगळ्याच बाबतीत आम्ही त्या दिवशी मान्य उद्धव साहेबांनी सांगितलं भाजप जसं हिंदू मुस्लिम करतो तसं हिंदू मध्ये सुद्धा मराठी गुजराती करत मराठी मराठेतर करत ओबीसी एस सी टी असं विभाजन पाडण्याचा भारतीय जनता पार्टीचा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे या समाजात इंग्रजांची जी नीती होती फोडा झोडा आणि राज्य करा मग हीच नीती आज इंग्रजांसारखी भारतीय जनता पार्टी पण अशी नीती फार दिवस चालत नसते एक दिवस लोकांना या सगळ्या गोष्टीचा उलगडा होत असतो ठाकरे बंधू मराठी साठी आहे तर राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं गुजराती कार्यक्रमाचं आयोजन केला जातं हे कोणत्या निवडणुकीला करून मराठीला शहर नाही अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अशा पद्धतीनं दुसऱ्या भाषेसाठी काही केलं जात असेल कोणी करत असेल तर त्याला विरोध नाही पण सरकारने करू नये असं माझं स्पष्ट मत कोणी बाकी करत असेल एखादा गुजराती बांधव गुजराती भाषेसाठी काही करत असेल तर आपलं त्याला विरोध करायचं कारण नाही उद्या मग महाराष्ट्राला तामिळसाठी करावं लागेल बंगालसाठी करावं लागेल बंगालीसाठी करावं लागेल तेलुगूसाठी करावं लागेल कन्नडसाठी करावं लागेल त्यामुळे मला असं वाटतं राज्य सरकारने किंवा सरकारी यंत्रणेनं अशा बाकी ठीक आहे आपलं मराठी इंग्रजी हिंदी एवढं बोलतं ठीक आहे तो बाकी भाषेत महाराष्ट्राच्या सरकारने जाण्याची आवश्यकता नाही गुजराती मतांसाठी सत्य आहे ना त्याच्या आधी झालं का असं कोणीतरी केलं का याच्या आधी कोणीतरी हे केलं का आणि राज्य सरकार स्वतःची मशिनरी वापरून अशा पद्धतीने राजकारण करते याला आम्ही तीव्र विरोध करू विशेष कौशल्य विभाग विकास विभागाच्या पडत्या झालेल्या जनरली पडत्या होत असताना एक नियम असा आहे की जिथं तो आहे तिथं त्याला राहता येत नाही कारण कधी कधी त्यांनी एखादी फाईल केलेली असते ती त्याच्या वरिष्ठाकडे जात असते आणि आता तोच वरिष्ठ झालेला असेल तर त्यांनी केलेल्या सगळ्या गोष्टीला तो मान्यता देऊ शकतो एक सरकारी जनरली नियम आहे की जिथं त्याची बद बढती झाली तिथं त्याला राहता येत नाही परंतु कौशल्य विकास विभागात अशा पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे मोठ्या अधिकाऱ्यांच्या एक्केचाळीस का बेचाळीस बदल्या झाल्या त्यातल्या बेचाळीसपैकी एक्केचाळीस तिथल्या तिथंच ठेवल्या गेलेले आहे हे तर पण कधीच कोणत्या खात्यात झालेलं नाही पण कौशल्य विकासमध्ये झाले त्याला निश्चित विरोध आम्ही नोंदवलेला आहे त्याला आम्ही विरोध करतोय ठीक आहे बदल्या करा बढत्या करा परंतु मग बढत्या केल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणच्या दुसऱ्याच्या अधिकाऱ्यांना तिथं आणा ना महाराष्ट्रात अन्य आणि अधिकारी आहेत त्या विभागात हेमंत करकर यांचा छळ झाला होता हर असं हर्षवर्धन सपकाळ यांचं म्हणणं आणि त्या पुस्तकामध्ये सुद्धा गेले हे बा हेमंत करकर यांचं बलिदान झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सव्वीस आता त्याच्यामध्ये सरकार म्हणून जी काही जबाबदारी दिली ती त्यांनी पार पाडलेली हे आपण मानलं पाहिजे आणि हे मानलं असताना जर कोणी त्याचा छळ केला असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे सबकाने आरोप कोणत्या अँगलने केला मला त्याची माहिती नाही परंतु निश्चित मालेगावच्या प्रकरणामध्ये हेमंत करकरे हे, कर हे तपास अधिकारी हो होते म्हणजे मुख्य होते का नव्हते मला नाही पण एक कोणत्या तरी तपास अधिकारी होते आणि त्यावेळेस एक प्रिडिक्शन चुकीचं करण्याचा प्रयत्न त्या काळात झालेला होता आणि म्हणून एखाद्या वेळेस सरकारच्या मनासारखं नाही केलं म्हणून सरकारने एखाद्या छळ केलेला असू शकतो असं छळ करणं चुकीचं आहे तुझा तिथे त्या पुजारी मंडळांनी आरोप केलाय प्रशासनाने तलवारच जाहीर केली आहे तुळजा भवानीची तलवार आहे तिथे एकतर दहा दिवस मंदिर बंद आहे आणि कोणत्याही गोष्टी मूर्तीच्या किंवा अन्य करायच्या तर त्याची पवित्रता असते मला त्याच्यातलं डिटेल्स माहिती नाही परंतु अशी पवित्रता जपण्यासाठी गुप्तता हे ठेवावं लागते कारण जनतेचा भाविकांचा भावनेचा मुद्दा असतो हा त्याच्यामुळं जनरली या सगळ्या गोष्टी फार काही उघडपणी केल्या जात नाही परंतु आता तलवारच नाही तलवारच का काढली किंवा गेली हे काही याला उत्तर नाही आहे पण आत्ता मला फोन आलेला तिथनं की सगळे लोक उपोषणाला धरणे धरण्यासाठी बसलेले आहेत ते प्रशासनानं चुकून जर राहिले असेल तर प्रशासनाने पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागून मला असं वाटतं ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्यावर ठेवल्या पाहिजे लावल्या पाहिजे व्यवस्थित हे केलं पाहिजे असं मला वाटतं निश्चित तसं व्हावं अशी अपेक्षा आहे निवडणूक आयोग भाजपासाठी मतांची चोरी करत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला तुमच्याकडे पुरावे ज्यावेळी बॉम्ब फुटेल त्यावेळेला निवडणूक आयोग दिसणार आहे असं जर राहुल गांधी म्हणतात हे पण त्यांनी पुराव्याचं स्पष्ट केलंय महाराष्ट्राचं सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे कशा पद्धतीनं मतदान वाढलं आणि कशा पद्धतीनं ते झालं आणि आता बिहारमध्ये सुद्धा तसंच करण्याचा भारतीय जनता पार्टीचा किंवा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी काही वेगळं मानायची काही गरज नाही एकच येते आणि म्हणून बिहारच्या निमित्तानं पुन्हा एकदा अशा प्रयत्न करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे आणि म्हणून राहुल गांधींनी या संदर्भात ही भूमिका व्यक्त केली ही भूमिका सत्य आहे निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं वागतं अतिशय मोनोपल्ली सत्ताधारी पक्षाला सत्ताधाऱ्यांना भारतीय जनता पार्टीला मदत व्हावं असं धोरण त्यांचं आहे सरवत काय केलं त्यांनी केल उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळ पुढे लागली